राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हरित्चंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणी तथा विधिमंडळ घटनेते डॉक्टर जितन आव्हाड यांच्या अंगावर गाडी घालून शिविगाळ करणारे गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात मुंब्रा येथे सय्यद अली अश्रफ शमीम खान आणि शानू पठाण यांच्या नेतृत्वाखाली जोरदार हल्लाबोल आंदोलन करण्यात आले पडळकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून तसेच त्यांचे छायाचित्र पायाखाली तुडून निषेध व्यक्त करण्यात आला आहे दरम्यान पडळकर यांच्यावर पोलीस कारवाई करावी तसे त्यांनी जाहीर माफही मागावी आणि संबंध ठाणे शहरातील चौका चौकात त्यांचे पुतळे जाळू असा इशारा कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्राध्यक्ष शमीम खान यांनी दिलाय डॉक्टर आव्हाड हे बुधवारी विधिमंडळाच्या प्रवेशद्वारावर धनंजय मुंडे यांच्यासह चालत असताना पडळकर यांनी अचानक गाडी थांबवून तसेच गाडीचा दरवाजा उघडून डॉक्टर आवा जितेंद्र आवाड आणि धनंजय मुंडे यांना इजा करण्याचा प्रयत्न केला डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे गाडीकडे पाहत असताना गोपीचंद पडळकर यांनी शिवीगाळ केली या घटनेचा निषेध म्हणून मुंब्रा शहरात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने हजारो कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केले यावेळी मंगलसूत्र चोराला अटक करा मंगलसूत्र चोराला भेड्या घाला अशा घोषणा देऊन पडळकर यांच्या प्रतिमे जोडे मारले पडळकर यांच्या प्रतिमा पायाखाली तोडवण्यात आल्या तसेच मुमरा पोलिसांना निवेदन देऊन पडळकर यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली यावेळी शमीम खान यांनी गोपीचंद पडळकर यांच्यावर जोरदार टीका केली पडळकर हे काल पर्वाचे आमदार आहेत त्यांनी राष्ट्रीय नेते असलेला आवाड यांच्यावर टीका टिप्पणी करणे म्हणजे सूर्यावर टीका करण्यासारखे आहे तसेच आवाडे ज्येष्ठ आमदार आहेत त्यांच्या अंगावर गाडी घालणे किंवा त्यांना शिविगाळ करणे यातून पडळकर यांची संस्कृती दिसून येते असेही त्यांचं म्हणणं आहे